रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण सध्या चित्रविचित्र होत चाललं असल्याचं पाहायला मिळत आहे. एकेकाळी कट्टर विरोधक असलेले आणि एकमेकांचं तोंड न पाहणारे आता एकमेकांच्या गळ्यात गळे घालून राजकारणात मात्र एकत्र दिसणार आहेत. एकेकाळी माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांचे कट्टर विरोधक असलेले संजयराव कदम आता लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. दरम्यान त्याआधीच त्यांची उबाठाच्या शिवसेनेनं हकालपट्टी करण्यात आल्याचं पत्रक जारी केलंय. या पत्रकात म्हटलंय, जिल्हाप्रमुख संजय वसंत कदम यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी. रत्नागिरी, गुहागर, दापोली, मंडणगड रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय वसंत कदम यांनी पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना उबाठा पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे, अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्यवर्ती कार्यालयातून शिवसेना सचिव, शिवसेना नेते माजी खासदार विनायक राऊत यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे कळवलं आहे.
हा आदेश आल्यानंतर खेड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या निष्ठावंत शिवसैनिक तसे माजी नगरसेवक बाळा खेडेकर, युवा सेनेचे अजिंक्य मोरे तसेच इतर कार्यकर्ते यांच्या समवेत पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेचा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंदार आपटे आणि सागर आंजर्लेकर यांनी. पाहूया नक्की काय घडलं या पत्रकार परिषदेमध्ये.
आज खेड तालुक्यामध्ये विश्रामगृहामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेला खेड दापोली मंडणगडचे अनेक निष्ठावंत शिवसैनिक उपस्थित होते. त्यांनी संजयराव कदम हे जाणाऱ्याच्या प्रसारमाध्यमातून जेव्हा बातम्या उठवण्यात आल्या, बातम्या जेव्हा बाहेर पडल्या, त्याच्यावर भाष्य करणारी अशी पत्रकार परिषद होती. यावेळेला माजी नगरसेवक बाळशेठ खेडेकर, युवा सेनेचे अजिंक्य मोरे, उबाठा गटाचे <clears throat> तालुका प्रमुख यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आपण बघूया हे सगळे सन्माननीय पदाधिकारी संजयराव कदम जाणार आहेत या ज्या बातम्या प्रसारमाध्यमातून बाहेर आल्या त्याच्यावर त्यांनी काय भाष्य केले, काय पत्रकार परिषद घेतले हे आपण जाणून घेऊया.
परिषद इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि मी तालुका प्रमुख या नात्याने इथं पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्या पत्रकार परिषदेला आमच्या शहर प्रमुख शेखर शेठ पाटणे आहेत, बाळशेठ आहेत, त्याच्या दादा आमचे अरविंद तोडकरी आहेत. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्याचे युवा जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे, त्याचबरोबर प्रकाश मोरे, या महिला आघाडीच्या प्रमुख ज्या बेलोशे मॅडम आहेत. आज लाईव्ह येण्याचं कारण एकच की 2-4 दिवसापूर्वी पत्रामधून किंवा वर्तमानपत्रातून TV चॅनलमधून एक बातमी आली की माजी आमदार संजय कदम जिल्हाप्रमुख हे शिंदे गटाच्या मध्ये प्रवेश करतायत. अशा बातम्या त्या पेपरला आल्या आणि बातम्या आल्यानंतर त्या बातमीचं कुठंतरी खंडन करण्याची वेळ आली. आम्ही समोरसुद्धा त्यांनी पुष्टी केलेली नाही त्या गोष्टीची, आम्हीसुद्धा काय पुष्टी केली किंवा आम्हाला त्यांनी स्वतः विचारात घेतलेला नाही. परंतु आम्ही जर कोणी कुठे गेला तरी मूळ पक्षाशी आम्ही पूर्ण खेड तालुक्यातली जे निष्ठावान शिवसैनिक आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात राहतील असा आमचा आजचा निर्णय आहे. म्हणून आम्ही ही लाईव्ह पत्रकार परिषद तातडीची बोलवून आमच्या ज्या व्यथा किंवा आमचं म्हणणं आहे ते आम्ही जनतेसमोर ठेवलेलं आहे.
ज्या वेळेला ह्या बातम्या आल्या त्यावेळेला एक पक्षाचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते म्हणून तुमचा संजय कदमांशी काही संपर्क झाला होता का, किंवा त्यांनी दुजोरा दिला का या गोष्टींचा?
नाही काय त्यांचं आणि माझं काही बोलणंच झालं नाही मुळात.
ह्या 2-3 दिवसामध्ये मीडियाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून आम्हाला लक्षात आलं की आत्ताचे जे आमचे जिल्हाप्रमुख आहेत आणि माजी आमदार संजय कदमजी हे काहीतरी इतर पक्षामध्ये जात आहेत असं कळाल्यावरती शेवटी खेड म्हणजे शिवसेनेचा एक बालेकिल्ला आहे आणि 22 जून 2022 ते 5 मार्च 2023 पर्यंत इथली शिवसेना सगळे जी लोक आहेत त्या ज्येष्ठांनी चालवलीच ना. 5 तारखेला हे जे कोण आहेत ते पक्षामध्ये आले, त्या काय 7-8 महिन्यामध्ये आम्ही ही सगळी शिवसेना चालवली. त्याच्यामुळे असे बरेच लोक पक्षामध्ये येत आहेत. आमच्यासारखे जे सगळे कट्टर लोक आहेत त्यांचा फायदा घेऊन मतं मिळवत आहेत आणि परत काय फायदा नाही झाला की निघून आहेत. त्याच्यामुळे खेडची शिवसेना जी आहे म्हणजे शहरातली, तालुक्यातली, ही सगळी मातोश्रीला मानणारी आहे, ठाकरे घराला मानणारी आहे आणि सगळे शिवसैनिक हे खेड, दापोली, मंडणगड आणि पूर्ण जिल्ह्यातले हे शिवसैनिक हे सगळे जागेवरती आहेत.
दापोली मंडणगडमधले देखील असेल.
आम्ही सगळे आज मंडळी इथे बसलो आहे आणि तुमच्या माध्यमातून सगळ्यांना कळावे यासाठी आम्ही आज सांगतो की सगळे शिवसैनिक हे जागेवरती आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सगळं तुम्हाला दिसेल. आणि हे जे काय आता चाललंय किंवा हे जे काय होतंय ते सामान्य जी जनता आहे ते कुणालाच पटलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही जे काय काल जेव्हा पक्षाचा वाईट काळ येतो तेव्हा शिवसैनिक हा अजून निकारासारखा पेटतो. त्याच्यामुळे जे होतं ते नेहमी चांगल्यासाठी होत असतं. तर सगळे आम्ही शिवसैनिक आहोत. ते कालपर्यंत जे काम करत होतो त्याच्यापेक्षा अधिक जोमाने आम्ही काम करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये इथे ठाकरेंची शिवसेना ह्याचं वर्चस्व कायम दिसेल.
लक्षात घ्या की जर आता विचार केला तर अगदी दापोली, मंडणगड, खेड तुम्हालाही आधी तुम्ही म्हणजे पत्रकार आहात, आमच्याहीपेक्षा जास्त माहिती आहे. जर तुम्ही पाहिलं तर ह्या तिन्ही तालुक्यामध्ये कुठलाही कार्यकर्ता त्यांच्या आजपर्यंत नाही की त्यांना समर्थन केले नाही. जर त्यांच्या विरोधातच प्रत्येक शिवसैनिक बोलत, म्हणजे मी तुम्हाला तर एवढंच सांगेन की त्यांच्याबरोबर जे आले होते राष्ट्रवादीतून ती देखील लोक त्यांच्याबरोबर जाणार नाही एवढा आत्मविश्वासाने सांगतो तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाचं एवढं सांगेन की आजपर्यंत विचार केला तर शिवसेनेला जी मतं मिळाली, लक्षात घ्या, 80 ते 85 हजार मतं आजपर्यंत आपण घेतली. हे 80-85 हजाराचं जे मतदान आहे तो आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेवरती असणारा विश्वास आहे. त्या 85 हजाराच्या मतांचं नक्कीच आम्ही समर्थन करतो आणि त्यांच्याबरोबर असू, लक्षात घ्या. आणि ते आमच्याबरोबर आहेत, त्यामुळे त्यांचा विश्वास प्राप्त करणं हे पहिलं आमचं काम असेल. संजय रावचं काय आहे हे महत्त्वाचं नव्हे, तर मतदारांना नक्की अपेक्षित काय आहे त्याचं नक्कीच आम्ही काम करू आणि संजय रावपेक्षाही चांगलं काम तुम्हाला या दिसेल पक्षामध्ये. कारण कसं होतं, ह्यापूर्वी कसं होतं माहिती आहे का, एक राजा होता, त्यांनी राज्य चालवलं, हे आले ह्यांनी चालवलं. एक शिवसैनिक म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला ह्याचीही कल्पना आहे की ज्यावेळी रामदासभाई कदम गुहागरमधून पडले म्हणून काही इथली शिवसेना चालायची थांबली नव्हती, त्याच जोमाने चालत होती, त्याहीपेक्षा चांगली चालत होती. 2011चे इलेक्शन लक्षात घ्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, आपण लढवलेले आहेत. 2014च्या इलेक्शनला, खासदारकीच्या इलेक्शनला की रामदासभाई विरोधात होते देखील, त्यावेळी देखील संजय राव देखील विरोधात होते, तेव्हा आनंद गीतेचं काम या शिवसैनिकांनीच केलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे शिवसैनिक हाच महत्वाचा मुद्दा आहे. बाळासाहेबांचे शिवसैनिकच महत्वाचे आहेत, पदाधिकारी महत्वाचे नव्हे. कारण तो महत्वाचा पद सर्वांना दिलेला आहे की शिवसैनिक हा महत्वाचा पद आहे आणि तो पद कोणी हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे असे सोमे गोमे येतील 4 दिवसासाठी, लक्षात घ्या. त्यांना गरज होती म्हणून ते आमच्याकडे आले होते, आम्ही त्यांच्याकडे गेलो नव्हतो आणि त्यांची गरज संपलेली असेल म्हणून ते गेले. जर ते आमदार झाले असते, मी तर म्हणेन चांगलं झालं की आमच्या मतदारांचा एक अपमान झाला नाही. जर आमदार बनून जर गेला असता तर मोठा आमचा अपमान झाला असता. त्याच्या पडलेला गेलेला आहे, त्यालाही त्याची लायकीच कळेल ना. आज जर ह्या पक्षातून गेले असतील तर उद्या त्यांना नक्की त्या पक्षामध्ये काय देणार आहे हे आपल्या सर्वांना कळेल ना उद्या. आणि जरी त्यांना काय दिलं तरी आम्हाला त्याचा कुठेही फरक पडणार नाही, लक्षात घ्या. संजय रावच्या विरोधात देखील काम आम्ही केलेलं आहे, रामदास भाईंच्या विरोधात देखील काम केलंय. त्यामुळे तुम्ही असं कुठेही मनात घेऊ नका की ह्या दोन व्यक्ती एकत्र झाल्यात म्हणजे आमच्यावरती कुठला फरक पडेल. अजून जरी त्यांनी 10 लोक घेतले तरी शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांना तोंड अगदी मजबूत देऊ आणि असं देऊ की त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. पण आता सध्या आमच्या जिल्ह्याचे युवाचे लक्षात घ्या जिल्हा प्रमुखच आहेत, त्यामुळे पक्षाचा जिल्हा प्रमुख जोपर्यंत होत नाही तोपर्यंत युवा सेनेचे जिल्हा प्रमुख हेच आमचे जिल्हा प्रमुख असतील, ते काम करू आम्ही, लक्षात घ्या. बरोबर आमचे जिल्ह्याचे उप जिल्हा प्रमुख म्हणून विजयरावजी कदम, जाधव आहेत, लक्षात घ्या, ते काम करतील. आमचे तालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, लक्षात घ्या. पदा शिवसैनिक सगळे एकत्र आहोत आणि आम्ही सगळे मिळून सर्व जिल्हा प्रमुखच आम्ही सर्व आहोत, सर्वच आम्ही तालुका प्रमुख आहोत, सर्व आम्ही शहर प्रमुख आहोत, महिला देखील आम्हीच आहोत, लक्षात घ्या. आणि त्या सगळ्या एकत्र मिळून सगळं काम करू. त्यामुळे जिल्हा प्रमुख हे पद महत्वाचं नाही, तर आम्ही शिवसैनिक एकत्र असणं हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या.
त्यावर आता मगाशी तुम्ही विचारलं तर आमचे खेडची सगळी कार्यकारिणी म्हणजे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, विभाग प्रमुख हे सगळे पक्षासोबत आहेत. दापोलीचे पण आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख हे सगळे पक्षासोबत आहेत.
सर्व एकत्र आहेत.
मंडणगडचे पण तालुका प्रमुख, शहर प्रमुख हे जे सगळी आमची कार्यकारिणी ती सगळी पक्षासोबत आहे.
उपाध्यक्षपद म्हणून दिलं. एक त्यांनी मुद्दा काढला की ज्या दळवी मॅडम म्हणून त्या अध्यक्ष झाल्या म्हणून 3 महिन्याच्या कालावधीसाठी झाल्यानंतर त्यांना मी स्वतः मातोश्रीवरती घेऊन गेलो होतो. 3 तास आम्ही बसलो होतो. त्यावेळी त्यांची देखील समजूत काढलेली होती. म्हणजे एक शिवसैनिकांची पक्षप्रमुखांनी 3 तास दिले होते त्याला समजवण्याकरता, लक्षात घ्या. तरी देखील त्यांनी त्याच वेळी आम्ही मिटिंग केली आणि त्यानंतर ते एका ठिकाणी ज्याच्या बरोबर आज जेवले असं म्हणतात, म्हणजे त्याच तिथेच गेले आणि त्यांनी सांगितलं तू काँग्रेसमध्येच जा, लक्षात घ्या. पण ते काँग्रेसमध्ये नाही गेले, ते राष्ट्रवादीमध्ये गेले, लक्षात घ्या. आणि लक्षात आलं असेल की तो जो इलेक्शन झाला ते नशिबाने ते आमदार झाले, लक्षात घ्या, त्याच वेळी. कारण त्यावेळी रामदासभाईंनी त्यांना देखील छुपी मदत केली, लक्षात घ्या. भविष्यात ते कुठेही जरी उभे राहिले, जिल्हा परिषदला जरी उभे राहिले किंवा कुठेही उभे राहिले तरी आम्ही सर्व शिवसैनिक तिथे ताकद लावू, लक्षात घ्या. पण संजय रावला नक्कीच पाडू होता. आणि शिवसैनिकाला आम्ही फक्त आमदारकीला उभी केली होती, त्यावेळेस संजय रावला एक जिल्हा प्रमुख म्हणून केली होती आणि आजपासून तो आमचा एक गद्दार म्हणून असेल. शिवसैनिकांनी जमवलेली ती गर्दी होती, संजय कदमनी जमवलेली गर्दी नव्हती. आणि संजय रावची जर किंमत असेल, जर गर्दी असेल तर ही तुम्हाला 13 तारखेला दिसेल ना. संजय रावची ताकद जी काय आहे ती तुम्हाला 13 तारखेलाच कळेल. कारण संजय रावने राष्ट्रवादी ज्यावेळी प्रवेश केला त्यावेळी महानाक्यावरती सभा केली होती, लक्षात घ्या. त्यावेळी अजितदादा पवार येणार होते, त्यावेळी अजितदादा येणार होते म्हणून त्यावेळी मी शहर प्रमुख होतो, मी विरोध केला होता म्हणून अजितदादांचा दौरा रद्द केला होता आम्ही. त्यामुळे आम्हाला संजय राव हा अतिशय मोठा आहे असं काय वाटत नाही. आमच्या समोरचा तो सामान्य कार्यकर्ता आहे, कारण तो 87 मध्ये आलेला शिवसैनिक म्हणून आहे, लक्षात घ्या. आम्ही 85 पासून काम करतोय. रामदास भाई देखील आम्हाला 1990ला आले, त्यामुळे ते देखील आम्हाला मोठे शिवसैनिक असं नाही. त्यामुळे आम्ही एक फाउंडर आहोत इथले. जरी आम्ही सुरुवातीपासून काम जरी केलं नसलं तरी 1985 पासून काम करतो, त्यांच्यापेक्षा नक्कीच आधीपासून काम करतो. त्यामुळे त्याची काय आम्हाला अडचण कोणाचीही नाही.
राहिला विषय काय पैशाची, शिवसैनिकांना आणि मतदारांना पैसाच गरजेचा नाही, तर आपली जबान आणि आपलं काम महत्त्वाचं आहे. आणि त्या ह्याच्यावरती नक्कीच आम्ही येणारे सर्व इलेक्शन अगदी तुमच्या सर्वांच्या कृपेने, फक्त तुमची मदत गरजेची आहे, कारण शेवटी तुम्ही प्रसिद्धी माध्यमातून तुम्हीच आहात. तर तुम्ही फक्त एवढंच करा की तुम्ही फक्त म्हणजे असं करू नका की मोठी लोक आहेत म्हणून त्यांच्या गोष्टी तुम्ही लक्ष देऊ नका. एक शिवसेनेची व्यथा आहे ही नक्की काय आहे ती तुम्ही जनतेपर्यंत न्या, एवढीच तुम्हाला एक आग्रहाची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.